नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये हिंदी शक्ती आणि मराठी शक्ती ही टिकवण्याची आज प्रत्येक मराठी माणसावरती जबाबदारी, जिम्मेदारी आली आहे. ते आपण सर्वांनी मराठी शक्ती टिकवण्यासाठी महाराष्ट्रातील 14 करोड जनतेनं एकत्र येऊन आपली मायबोली मराठी भाषा ही टिकवली पाहिजे. यासाठी 20 वर्षांनी दोन भाऊ एकत्र येऊ शकतात, तर आपण मराठी माणूस काय एकत्र येऊ शकत नाही आपल्या भाषेबद्दल, हा देखील आपण सर्वांनी विचार करण्याची कालाची गरज आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेना या चार शब्दाला आणि शिवसेना या संघटनेला जन्म दिला. मराठी माणसावरती न्याय हक्कासाठी मराठी माणसाला वरती अन्याय होत होता या मुंबईमध्ये, नोकरी धंद्यामध्ये, उद्योगामध्ये. त्याच्यातून जन्माला आलेली ही शिवसेना ही संघटना, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी धावून जाणारी ही संघटना या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली. मराठी माणसाच्या नोकऱ्या, धंदे, उद्योग ओढून घेत होते. त्यावेळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि लाखो करोडो मराठी बांधव रस्त्यावरती आंदोलन करत होते या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये. फक्त आंदोलन करून न्याय मिळणार नाही, त्यासाठी आपले शिलेदार, आपले नगरसेवक, आमदार, खासदार या पार्लमेंटमध्ये गेले पाहिजेत, तिथे आवाज उठवला पाहिजे. त्यासाठी निवडणूक लढावी लागली आणि आपले शिलेदार तिथे जाऊन आवाज उठवून प्रत्येकाला न्याय देत आहेत मराठी माणसाला. आणि या महाराष्ट्रामध्ये आता हिंदी शक्तीचा हा आपलेच मुख्यमंत्री, या महाराष्ट्रातले मराठीच मुख्यमंत्री आणि ते देखील आग्रह करतायत हिंदी शक्तीचा. परंतु आता खऱ्या अर्थानं आपल्याला मराठी माणसाला एकत्र येण्याची काळाची गरज आहे. महाराष्ट्र वाचला पाहिजे, मुंबई वाचली पाहिजे आणि मराठी भाषा आपली टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. या जगामध्ये मराठी भाषा टिकवून ठेवायची असेल तर सर्व मराठी बांधवांनी एकवटलं पाहिजे. दोन भाऊ 20 वर्षांनी या महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी एकत्र येऊ शकतात, तर आपण मराठी माणसांनी देखील त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून या महाराष्ट्रामध्ये गायगरीब मराठी माणसाला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी एकवटलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला न्याय मिळेल याकडे देखील आपण सर्वांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, विचार केला पाहिजे.
राजसाहेब ठाकरे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आता त्यांनाही देखील कळून चुकलं आहे की आपण दोघांनी अलग अलग राहून आपल्या मराठी माणसांमध्ये, मतांमध्ये आणि मराठी माणसांमध्ये फूट पडत आहे. पण त्यांनी देखील एकत्र येण्याचा विचार केला, हे स्वागतार्ह आहे. त्याचं स्वागत कराल, अभिनंदन कराल तेवढं कमीच आहे. तसंच आपण देखील सर्वांनी या महाराष्ट्रातल्या जनतेनं, मराठी जनानं सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. त्यांनीच हा महाराष्ट्र घडवला आहे, टिकवला आहे. त्यांचा मोलाचा वाटा आहे ठाकरे घराण्याचा. प्रबोधनकार ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरे यांनीच ह्या महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी योगदान दिलं आहे आणि कुणी दिला नाही आहे. आज शिवसैनिकांनी योगदान दिलं आहे. प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, राजसाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिकांनी या महाराष्ट्रासाठी योगदान दिलं आहे, मुंबईसाठी योगदान दिलं आहे. 106 हुतात्मे बलिदान या मुंबईसाठी शिवसैनिकांनी दिलं आहे, हे देखील आपण नाकारता कामा नये. गुजरातच्या हातातून मुंबई ही परत आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी 106 हुतात्मे बलिदान, संयुक्त महाराष्ट्र मुंबई टिकवण्यासाठी प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिक यांनी योगदान दिलं आहे. हे आम्ही नेहमी देत असतो. मराठी माणूस या जगावरती राज्य करू शकतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये हा मराठी माणूस पुढे आहे. सर्व ही हिंदी सक्ती जर ह्या महाराष्ट्रामध्ये झाली तर आपल्याला सर्व कलावंतांना देखील हिंदीमध्ये मराठी भाषा, पिक्चर असो, कार्यक्रम असो, ऑर्केस्ट्रा असो, तमाशा असो, सर्वांना हिंदीमध्येच आपल्याला करायला लागणार. आपली कला ही ही सगळी बुडून जाणार आणि त्यानंतर या संपूर्ण गावागावामध्ये हिंदी सरपंच, हिंद नगरसेवक, आमदार, खासदार हिंदी, सर्व हिंदी, आपण लोक हिंदी होणार. म्हणून आपली संस्कृती, आपली परंपरा, आपली मराठी भाषा, मायबोली टिकवायची असेल तर आता आपल्याला शिवसैनिकांच्या पाठीशी आणि ठाकरे घराण्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची कालाची गरज आहे. शिवसैनिकांनी हा मराठी माणसासाठी ठेकाच घेतला आहे. महाराष्ट्रासाठी, देशावरती अन्याय होतो, महाराष्ट्रावरती अन्याय होतो, मराठी माणसावरती अन्याय होतो, त्या त्यावेळी धावून जाणारा हा पहिला शिवसैनिक असतो. तसंच आता सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेनं आपण एकजूट दाखवून पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी जो मराठी माणसासाठी, मराठी भाषा आणि मराठी माणूस टिकवण्यासाठी, मुंबई टिकवण्यासाठी, महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्यासाठी, महाराष्ट्र टिकवण्यासाठी दोन भाऊ 20 वर्षांनी एकत्र येत आहेत. म्हणून आपण देखील सर्वांनी एकत्र येऊन त्यांच्या पाठीशी आणि त्यांना बल देऊन आपण या महाराष्ट्राचा, माझे आई वडील महाराष्ट्रातले आहेत, माझे पूर्वजन महाराष्ट्रातले आहेत, मी महाराष्ट्रातला आहे, माझी पूर्ण खानदान महाराष्ट्रामध्ये आहे, तर मी महाराष्ट्राच्या बाजूनच उभा राहणार. जो महाराष्ट्राची बाजू मांडेल, महाराष्ट्राच्या बाजूने उभा राहील, त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहणार, असं सर्वांनी आपण निश्चय करण्याची काळाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.